नमस्कार. पती आणि वडील दोन्ही नाहीत, म्हणजे काही बहिणी अविवाहित आहे, काही बहिणींना पती पण नाही, वडील पण नाही आणि लाडक्या बहिणी म्हणजे प्रत्येक लाडक्या बहिणीला eKYCची ही प्रोसेस करणे अत्यंत कंपल्सरी आहे. तर अजूनही ताई, बरेच बहिणी कमेंट्स करत आहेत की आम्ही पहिली प्रोसेस पूर्ण केली नाही आणि आम्ही कागद म्हणजे ई सेवा केंद्रामध्ये गेलो, पण तुम्ही पहिली प्रोसेस जर पूर्ण केली नाही तर तुमची पुढची प्रोसेस पूर्ण कशी होणार? तर हे काय आहे सगळं, सगळ्या बहिणींना फार प्रश्न आहेत eKYCबद्दल. तर मी आत्ताच 7 वाजता, आज आहे 29 नोव्हेंबर 2025, आज 7 वाजता माझा व्हिडिओ आलेला आहे आणि त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मिळेल. खाली माझा सर्कलमध्ये फोटो आहे, त्याच्या खाली पांढरा त्रिकोण दिसेल, त्यावर तुम्ही टच करा आणि लगेच मोठा व्हिडिओ बघा.